आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार जायंट किलर Nilesh Namdev Lanke हे लाखाच्या फरकाने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांचं मी प्रथमतः या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
आणि अनिल राठोडचे सही सही.
आणि नगर शहर नगर शहर नगर दक्षिण इथं अनिल भैया राठोड यांच्या विचारांना आणि त्यांना आज खऱ्या अर्थानं नगर शहर शिवसेनेच्या वतीने मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो, भावांजली अर्पण करतो. याचं कारण असं आहे की मागच्या वेळेस याच उमेदवाराच्यासाठी ज्याचा पराभव झाला याच्यासाठी पायाला भिंगरी बांधून आमचे नेते अनिल भैया राठोड यांनी नगर शहरातून मोठ्या मताधिक्य दिला होता आणि जे अपेक्षित काम त्यांनी केलं नाही त्याचा कुठंतरी एक आमच्या मनात त्या ठिकाणी खतखत होती, एक सल होती की माझे सगळे सहकारी, माझे सगळे शिवसेनेचे नगरसेवक, पदाधिकारी, आजी माजी यांनी दिवसरात्र एक करून महाविकास नगर दक्षिणमध्ये अत्यंत चांगलं काम आम्ही आमचे जिल्हा प्रमुख गाडे सर यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी केलं आणि एक मोठा विजय त्या ठिकाणी आम्ही संपादन करून दाखवला. त्याच्याबद्दल आणि ज्या पद्धतीच्या लोकांना घेऊन त्यांनी खरं तर या राजकारणात सुरुवात केली, कर्डिले, कोतकर, जगताप यांना बरोबर घेतल्यानंतर काय होतं हे आता त्यांना या ठिकाणी कळालेलं आहे. म्हणून ही बदलाची नांदी आहे. याच्या पुढे पहा आपल्याला निश्चित उद्याच्या काळात येणारी विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय हा इथून पुढच्या काळात निश्चित राहणार.